महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवला आहे. अतिवृष्टीमुळे जवळपास सर्वच्या सर्वच पाण्याचे प्रकल्प ओसंडून वाहत आहेत. ओसंडून वाहणारे जलप्रकल्प आणि नद्यांनी धारण केलेलं रौद्ररूप यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान होत आहे. शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झाला आहे. या शेतकऱ्याला वाचविण्यासाठी आता सर्वांनीच पुढे येणं गरजेचं आहे. विशेषतः सरकारने योग्य अंमलबजावणी करून सरसकट शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून आता मोठ्या प्रमाणात मदत देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आज शेतकरी या संकटाशी दोन हात कसे करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या, पिकं वाहून गेली, पिकं पाण्यात बुडाली आहेत. एवढंच नाही तर शेतकऱ्यांची जनावरंसुद्धा वाहून गेली आहेत. शेतकऱ्यांचं होतं नव्हतं ते सगळं वाहून गेलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या घरादारात पाणी शिरले, शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर वाहून गेले, शेतकऱ्यांची शेती अवजारं वाहून गेली. एवढंच नव्हे तर शेतकऱ्यांचा संसार देखील या महापुराच्या पाण्यासोबत वाहून गेला आहे. कधी नव्हे एवढा पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. आपण बघतोय शेतकऱ्यांचं इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे की त्याची गणती आपण करू शकत नाही आणि म्हणून सरकारने आता ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. केवळ पंचनामे करून चालणार नाही, तर शेतकऱ्यांच्या जीवनाचा जो पंचनामा झाला आहे त्या पंचनाम्याला जर खऱ्या अर्थानं आधार द्यायचा असेल तर आता ठोस मदतीची आवश्यकता आहे आणि म्हणून सरकारने पुन्हा एकदा आता बांधावरती येऊन पाहणं गरजेचं आहे. सरकारला हे दुःख दिसेल की नाही माहीत नाही, परंतु हे दुःख, ही वेदना सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं आहे आणि म्हणून मोठ्या हिमतीने आम्ही हे काम करत आहोत. आम्ही जन्मलो मातीत, किती होणार गा माती, खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार वाती. अगोदरच संकटाशी दोन हात करणारा हा शेतकरी आज या महाकाय संकटासमोर अगदी डुबून गेलेला आहे आणि या डुबलेल्या, पिचलेल्या, खचलेल्या शेतकऱ्याला आधार देणं हे सरकारचं काम आहे. आपण जर बघितलं तर अशा प्रकारे सर्वच्या सर्व प्रकल्प आता भरले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. नद्यांनी आपला जो प्रवाह आहे तो बदलला आहे, पात्र बदललं आहे आणि म्हणून धरण क्षेत्र असतील, तलाव क्षेत्र असतील, नदीपात्राचे क्षेत्र असतील, तिथं तिथं जाऊन ड्रोनच्या माध्यमातून हे सगळे फुटेज सरकारपर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतो आहे. अगदी पहिल्या दिवसापासून शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची व्यथा आणि वेदना सरकारपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न आमचे आहेत. म्हणून निसर्गाचा हा प्रकोप आहे, निसर्गाला थांबवणं आपल्या हातात नाही, पण काही उपाययोजना करणं हे मात्र आपल्या हातात असतं. आणि म्हणून ह्या ओसंडून वाहणाऱ्या नद्या आणि नद्याकाठ्यावरील लोकांचं विस्कळीत झालेलं जनजीवन आता जर आपल्याला पूर्वपदावरती आणायचं असेल तर सरकारने ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या जीवनाची वाताहत झालेली असताना देखील अजूनही सरकार ओला दुष्काळ जाहीर करत नाही. कित्येक लोकांचे प्राण गेले, जनावरांचे प्राण गेले, जीवितहानी झाली, वित्तहानी झाली, परंतु अजून तरी शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी सरकारने आता ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करून ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा एवढीच माफक अपेक्षा आहे. प्रत्येक अपडेटसाठी आपलं Dnyandev Kashid Facebook page follow करा. प्रत्येक अपडेट शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. पाहत रहा Dnyandev Kashid Facebook page आणि यूट्यूब चॅनल. प्रत्येक अपडेटसाठी सतर्क रहा. जय शिवराय, जय जिजाऊ, जय भारत, जय किसान.